इतकं घाणेरडं आहे. सबंध भारतीय जनता पार्टीचा विध्वंस या जिल्ह्याचं कोणी केलं असेल तर माण आणि फलटणच्या या दोन नेत्यांनी केलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टी ही प्रचंड मोठी पार्टी आहे, त्यांची मतं तुम्हाला पटतील ना पटतील, परंतु या पार्टीला एवढी दोन रत्नच पश्चिम महाराष्ट्रात का मिळाली हा मोठा प्रश्न आहे. त्यातलं एक रत्न आपल्या बरोबर तालुक्यात का यावं आणि त्यालाही परत माणिक नावाचं तिसरं रत्न आणि विलास नावाचा प्रचंड हत्ती हा का मिळावा हा मोठा प्रश्न. काय बोलू अजून? तुम्हाला तुमच्या भविष्याची काळजी नसेल तर मी कशाला करू आता शेवयाचे 76 वर्ष? तुम्हाला जर पैसे खाऊन मतदान, माफ करा मी बोलणार आहे बोलणारच, पैसे खाऊन जर तुम्हाला मतदान करायचं असेल तर माझ्यासारख्याला नादाला लावू नका. आम्ही पैसे घेणार, आमचा मान झाला तरी चालेल, आमची धरणं गेली तरी चालतील, आम्हाला 500 रुपये मिळाले पर हेड तरी आमचं भागतंय. किती दिवस भागणार? 70 वर्ष झाली तुम्हाला मतं टाकून, अजूनही तुम्ही पैसे खाऊन मतदान करणार असाल आणि आमच्या उरावर हे जर सोडत असाल आणि परत आमच्याकडनंच अपेक्षा करत असाल की नाही आता पाणी आणले, आता मुलाला नोकरी द्या, आता अमुक करा, आता तमुक करा, आता शिक्षण संस्था काढ. यांनी कधी काढलं शिक्षण संस्था? यांनी काय केलं एवढं सांगा ना मला. खासदार म्हणून या बाळाने 5 वर्ष सत्तेच्या खासदारात राहून किती योजना आणल्या? तो म्हणतो पालखी मार्ग मी आणला, तू आणला पालखी मार्ग काय फलटण मार्ग फलटणसाठी आहे, तो लांब आळंदीपर्यंत. काय बोलायचं ते? मोदींच्या पेक्षा जास्त खर्च मी केला म्हणतो. आणि पहिल्याच यादीत याचं नाव, आपलं काम सोपं झालं. इतकं उघड सांगतो. आम्हाला वाटलं नव्हतं पहिल्या यादीत येईल, शेवटच्या यादीत येईल. ती पहिल्या यादीत आलं की आपलं. आणि यावेळेसही आपल्याला तेच करायचं, जिथं तो त्याच्या उलटा पार्टी बिर्टी माहीत नाही ते मी ठरवणार, मी ठरवणार आहे. बाकीचं काय मला जास्त बोलायचं नाही. आणि जाता जाता मी एकच सांगणार आहे की संजू बाबा आणि तुमचे दत्ता, तुम्ही उभं राहायचं नाही ठरवलं, तुम्ही काय नेता झाले मी ठरवलं, तुम्ही दोघं नाही. माझी जर इच्छा असेल तर उभा राहायला लागेल. आणि मी माझ्या मुलांना जोपर्यंत एवढं सगळं विकासाचं काम आणि भविष्य संबंध जिल्ह्याचं चांगला माणसाच्या हातात मला सापवायला मिळत नाही, मला इच्छा राहिलेली नाही. आता काय अजून 76 वर्ष काय करू? दत्तोबाजी इतक्या पायऱ्या चढवल्या आणि इतक्या खाली उतरल्या तरी अजून ताट उभा आहे म्हणजे बघा ना, दिवसभरात तेवढंच चालतं.
विषय एवढाच आहे की हे सांभाळणं हे कमवण्यापेक्षा नेहमी अवघड असतं, एवढं लक्षात घ्या. तुमच्या घरच्याही प्रॉपर्टी एखादा एका पिढी करून जातो, दुसऱ्या पिढीला जर सांभाळायला जमत नाही. आणि त्यामुळे नीटनेटक्या नेत्याच्या हातात, माणसाच्या हातात, सुसंस्कृत माणसाच्या हातात, वैचारिक क्षमता असलेल्या माणसाच्या हातात हे जर दिलं तर माझ्या 30 वर्षाच्या या सबंध त्यागाच, म्हणजे मुलगा इथं बसलेला आहे त्याला इकडं आणून त्याला तुमच्या ताब्यात द्यायचं आहे, तोही विषय संपला. पुढची पिढी आमची तयार करतोय, तुमची पिढी पुढची तयार करा. आमच्या पिढीचं चुकलं तर त्यांना घरी बसता, पण ह्या विकृत माणसाला तुम्ही जोपर्यंत राजकारणात कुठल्या ना कुठल्या मार्गाने जर आणणार असाल तर पहिला विरोध हा मी रामराजे नाईक निंबाळकर किती वय वाढलं तरी करणार आहे, याला येऊन देणार नाही म्हणजे नाही. काळ्या राजकीय तुला काय पाहिजे ते करून आता काय आतच घालेल, ह्याच्या पलीकडे काय करणार आहेत? आजकाल ईडीची केस लागणं म्हणजे सामाजिक दर्जा वाढतो शंकरराव, तो लगेच निवडून येतोय, असं झालंय सगळं. आता काय बोलू तुम्हाला, तरी मी एकाचं नाव घेतलं नाही, संजय बाबांनी मला आवडलं. तुमचं बाळ आहे तिथे साखरवाडीत, जाऊन द्या, ते अजून अजित पवारांच्याकडे तिथं राहा, आमचं काय म्हणणं नाही बाबा, पण कुठेही राहिला तरी नीट राहा, एवढं तर नक्कीच म्हणणं आहे. अहो त्या साखरवाडीला त्या डिक्या पावराला या सगळ्यांनी मिळून ग्रामपंचायतीत पाडलं, यांच्या उरावर नाचून त्याला जाहीर केलं की तुला राज्यावर नेतो नेलं, आणि हे आरामखोर तिकडे जाऊन फोटो काढतोय कुठं काय वाटत फोटो होता का नाही सांगा नितीन गडकरी. काहीतरी हातात ठेवलं होतं आणि मला सकाळी 10 वाजता माझ्या घरी आला, रामराजे तुमची अजून तयार नाही, मी जातो, मला पुण्याला जायचं. म्हटलं जा. पुण्याला गेला तो डायरेक्ट मुंबईलाच गेला, देवेंद्र फडणवीसच्या घरीच गेला, उजव्या बाजूला रणजित, डाव्या बाजूला अभिलाष, कोण होतं अजून कोणाला. या असली जनता ही गेली तीच बरं झालं. गाळ गेला, गाळ गेला, राहिलंय ते शुद्ध पाणी राहिलंय असं मला वाटतं. आणि हे आपण ठेवावं. आम्ही त्यागात नाही मिळवलेले, शब्दात न मिळवलेले, करून दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी म्हणणार नाही. अहो हे संपलेलं नाहीच आहे, पाणी आलं आज ना उद्या आहे. काय यांनी निरारेवरचं नाटक सांगतोय. आनंदराव थोपटेने म्हणतो मुख्यमंत्री स्वरूपसिंग नायक, काय त्याचं नाव होतं, सुधाकर नाईक, त्या सुधाकर नायकाला घरी पाठवला होता शिरवळला, भूमिपूजन करून दिलं नव्हतं, 93ची गोष्ट आहे. मी स्वतः जाऊन तिथं करून आलो, तुम्हाला आठवत असलं तर बघा.
हा काय सांगतोय मला, यांनी केलंय काय? याच्या काळात सगळं साचून आलं. कृष्णा महामंडळाचे इतर जे लोड होते ते कमी झाले, पैसे मिळायला लागले, स्टोरेज आपण केलं. यांनी फक्त टेंडर काढलं आणि संजय बाबा म्हणतात साली 14 साली त्यांनी कॅन्सल केलं. काय केलंय? सर्वसामान्य माणसाला काम दिसलं की खुश, आणि परत जाऊन सांगितलं की काम बंद होईल, मला निवडून दिलं नाही तर. अरे असं कोणासाठी काम बंद होत नसतं. सरकारने एकदा पैसा खर्च केल्यावर काम होतंच, आणि काम बंद करायला आम्हाला निवडून द्या असं जर भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ लोकांचं म्हणणं असेल तर माझे त्यांना तिथनंच रामराम आहेत. आपण मोठे आहात, आपल्याला भरपूर मिळावं, सगळं काय तुमचं हिंदुत्व असेल ते मिळावं, काय मिळायचं ते मिळवा, फक्त ही घाण आमच्यातनं घालवा, एवढीच विनंती माझी चालू राहील. कारण हा माणूस काही करू शकणार नाही. मला अजून जाता जाता सांगू, माझ्या घरी 50 वेळा तुम्ही आला, घराच्या समोर एंट्री आत घेतली आपण हॉलमध्ये, माझ्या पूर्वजांचे फोटो, तिथे एक पार्टिशन आहे का आरसांवरती, त्याच्यावरती अजूनही माझ्या घरात लिंब असतात. आता तुमच्यासाठी काय करू एवढं सांगा. अहो खरं ते सांगतो मी. आता अजून काय सहन करायचंय म्हणून तुम्ही हे कुत्रं आणलंय आणि यांना नंदी बैल म्हणतोय आणि तो रेड्याच्या मागे फिरतोय. काय येड्याचा बाजार सगळ्या जिल्ह्याचं वाटोळं केलेली ही दोन्ही व्यक्तीत. मग आणि काल तो अमित काय त्याचं नाव अनुप शहाला म्हणून 96 साल आठव, शिवाजी उद्यान आठव, कोणाचे कपडे काढून कोणाला मारलं होतं ती आठवण, मग बडबड कर. असं हे बाळ. आणि हे इथं घेऊन तुम्ही बसताय. बरं झालं मला सांगितलं, दत्ता समोर 100च माणसं होती. म्हणजे आमच्याकडे माणसं तरी भरपूर आहेत, यांना 100 माणसाला हे बोलतायत रामराजांनी हे केलं, रामराजांनी ते केलं. कशाचे पाणी गेले इथं? सगळे पश्चिम भागातले लोक आहेत. कोणाचा ऊस कमी झाला रे इथं सांगा बघू मला. ड्राय भागात वाढला, आता विषय सोडून द्या भगवान पाटील, तुमचं कमी झालेत का? अहो ते त्याला कळत नाही. अजयदादांनी जरी तिकडचं पाणी नीरा देवघरचं तिकडं घेतलं 60-40 करून, तरी आम्ही त्याच्यावरही गेम केली. आम्ही कृष्णा महामंडळाच्या आपलं वीर डॅमचं खरीपाचं जे पाणी असतं ते आम्ही केंद्राच्या हिशोबातच दाखवत नाही, ते आपल्याला तसंच मिळतं, त्यामुळे आपलं पाणी कमी झालेलंच नाही. आता हे ह्याला कळायला किती दिवस लागतील? काकासाहेब तुम्ही चूक केली, तुम्ही जरा हुशार आहात अशी माझी समजूत होती आहे. तुम्ही एवढा लवकर त्यांना सोडायला नको होतं. मी आलोच जाऊन या, परत या परत, नाही तर तिकडे गेला. आणि हे तुम्हाला सांगतो, तिकडनं परतीची वाट नाहीये, जेल नाही, सिंहाच्या गुहेतच आहे ते, परत येणंच शक्य नाही कोण. असं आहे ते, कळेल तुम्हाला. त्यांचे एक एक वीर माझ्या डोळ्यासमोर फलटणमधले उभे राहतात. अरे वा अरे वा.
तो काळा पांढरी टोपी, हरिभक्त वारकरी कोण आहे तिथं स्तंभ? नाव घ्यायचं नसतं. मोठे माणसं आहेत, अजिबात नाव घ्यायचं नाही. अरे ही माणसं काय गुंड नाही तर काय? अख्खं फलटण ब्लॅकमेल केलंय, अख्खं फलटण. नगरपालिकेत 500, 600, 300, 800 केसेस आहेत. काम करायचं म्हटलं की यांची तक्रार, कारण का कॉन्ट्रॅक्टरनी हे असल्या भानगडे आहेत आणि अजूनही त्यालाच निवडून देतात लोक. करायचं काय? आम्ही काय करायचं ते एकदा सांगून टाका. आम्ही घरी बसायचं का? तुम्हाला झेपणार नाही. एकच नाईक निंबाळकर पकडा, दुसऱ्या नाईक निंबाळकराच्या नादाला लागला तुमचा आगावणी होईल. म्हणजे यांच्या सकट सांगतो, आगावण्याच्या बाबतीत कधीही न विसरणारी गोष्ट आहे की त्याच्या मुली जेव्हा आत्महत्या करतात, इतका नीच माणूस हा आपला खासदार होतो. हा आपल्या तालुक्याला लागलेला शाप आहे. समोर गणपती आहे, तिथं यांचे देव आहे. या तिघांच्याकडे माझी प्रार्थना आहे की काही करून आम्हाला ताकद दे आणि ह्याला संपवून टाक. मी काही करून आपल्याला ताकद मागतोय, ही कोणाला निवडून आणण्यासाठी मागत नाही, कोणाला तरी पाडायचंच आहे आणि नको त्या माणसाच्या हातात आपल्याला सत्ता द्यायची आहे. असं नाही व्हायला पाहिजे. एकदा चुकलं तर आपल्याला 20 वर्ष गेली, 30 वर्ष दोन्ही कारखाने ताब्यात आणून नीट आणण्याला 20-20 वर्ष गेली. एकेकाळचा वैभव संपन्न तालुका आणि पुढचा वैभव संपन्न तालुका हे माझ्या डोळ्यासमोरचे चित्र आहेत. आणि हे जोपर्यंत मला सापडत नाही की हा माणूस पेलणारा माणूस येत नाही, तोपर्यंत राजकारण मी करत राहणार आहे, एवढं बाकी नक्की आहे. आपण सगळ्यांनी त्याला साथ दिली द्याल अशा अपेक्षा करून हा कार्यक्रम इथंच संपला असं जाहीर करून मी रजा घेतो. चला.
या ठिकाणी सर्व उपस्थित बंधू भगिनींना विनंती की जेवणाची व्यवस्था केलेली आहे, याच ठिकाणी जेवणाची व्यवस्था होईल.